Good morning everyone. टिकली उलटी झाली. ओ येस. तर चला, आता वाजले सकाळचे 7:30 आणि माझा झालेला आहे टिफिन. सईचा टिफिन बांधून आहे, सई तयार आहे, गुरु उठलेला आहे आणि इकडे पप्पाच्या मागे लागला आहे. तर मी आज टिफिनमध्ये काय दिलं, चला. टिफिन भरला आहे, कांद्याची चटणी आहे, पोळी दिली आणि जाताना सोबत दरबन बिस्किट वगैरे घेऊन जाते काहीतरी. आणि सकाळी सकाळी सई गुरु पहा काय करून आले.
स्कूलला पाहिजे ना रे?
हे बघ गुरु. ओ दीदी ओ. हे बाई दोघं. रे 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 रे, असं नाही करू गुरु. पप्पाचा फोन आहे. सई, फोन घे पप्पाचा. पप्पा कुठं, तू काय करू फोनचं? पप्पा, पप्पा पा कुठे गेले? पप्पा रेडी आहे बिलकुल, दाढी मिशी ब्लॅक करून, गॉगल लावणार आहे तर ब्लॅकवाला. बापरे, मिशीचा प्रकार बहुतेक तुमचा कोणता आहे? खरंच आहे काय? खरं खरं. हा, चला आता गुरु पण चालला सईला शाळेत सोडायला. अरे गुरु, बाय बाय कर.
शाळेत मी चालली ते सोडायला.
चला घे, मी आता आवर उवर करून घेतो, चहा करून देतो आईचं मी. मग नाश्ता करायचा आहे का आईचं?
नाही.
खात नाही ना?
शेंबडी पूस आहे, शेंबडी पूस.
बरं, याचं बोलाव कोणी? ए, याचं असं आहे आता. हा लवकर उठला की हा असं मग आता मला एक दोन दीड तास पाळणं हलवायला लागते. ए झोप लवकर डोळेला. आज लवकर उठला रे तू. त्याच्यामुळं कोणतेच कामं नाही करत. भांडे लावायची होते. हा, आता मी आता योगा हो सकाळी होऊन नाही राहिला तर बघा आता इकडे मॅट दिसत योगा मॅट. आताच योगाची प्रॅक्टिस केली. मी ज्यांच्याकडे क्लास करते ऑनलाईन, मी ज्यांच्याकडे का क्लास करत आहे ना योगाचा ऑनलाईन, तर त्यांनी जे शिकवलं तर मॅडम म्हणे जर तुमचं अटेंड नाही झालं ऑनलाईन क्लास तर तुम्हाला जे येते ते आठवून 15 मिनटं करून घ्यायचं. म्हणजे असं नाही म्हणजे एक घंटाच केला पाहिजे, 15 मिनटं केलं तरी खूप आहे. तर म्हणून मी आता ते करून घेतलं योगा. आता याला झोका देत राहा. आता आईचा डब्बा बिब्बा करायचा होता. आईचे पप्पा सामान आणायला गेलं, थोडेसे चिल्लर सामान संपलं होतं, जसं भांडी घासाचं, कपडे कपडे धुवायचं आलं ना म्हणा वॉशिंग मशीनचं. आणि हा पा जीव घेऊन आला आता. क्यों रे भाई, सोना नहीं क्या? आ सोना नहीं साहब, सोना नहीं. अरे अरे अरे, उछल उछल कर किधर भाग रहे तुम? सो सो जाओ, चलो आग बंद करो जल्दी. अरे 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 अरे, पळशील ना दादू, पळशील ना? चल झोप डोळा, चल डोळा. मी गाणं म्हणू का? गाणं कोणतं म्हणू सांग, कोणतं गाणं म्हणू? <coughs> गुरु, सँडल कुठं काढली रे दादा? सँडल कुठं काढली? इकडे काढायची सँडल. सँडल इकडे काढायची, आपल्या घराचं बाहेर, असं घरात नाही काढू. चल झोप गाई गाई, चल डोळे लाव लवकर. आता हा झोपेपर्यंत असं बसा लागते मला आता एक दीड तास. सांगा आता राहिले कामं आता. चला करतो पटापटा.
कसे आहे मित्रांनो?
या नाश्ता करायला या. मी तर मस्त नाश्ता करून राहिलो. आता रश्मीला घेऊन चाललो मी हॉस्पिटलला. एक अर्जंट काम आलं, तर कामाच्यानं बाबा तिथं आते, तर मला बाबाला घेऊन जावं लागलं ऑफिसमध्ये, ऑफिसच्या कामानिमित्त. तर आता तिथं थांबायला कोणी नव्हतं, तर मग म्हटलं रश्मी आता तू फटाफट कामं करून घे. रश्मीला पूर्ण भांडे गिंडे चकाचक पूर्ण साफसाफ करून टाकलं आणि आता तिला घेऊन जातो. आता माझा नाश्ता झालेला आहे. आता माझा नाश्ता झाला, आता झाला का रश्मी?
हो, भांडे ठेवून द्या, भांडे
रश्मी तोंड धुवून राहिली. तर पूर्ण घर चकाचक करून टाकलं रश्मीनं. आता इथून मी तिला सोडतो आता हॉस्पिटलला. बाबाला घेतो गाडीवर आणि बाबाला गाडीवर घेतल्यानंतर त्यांना ऑफिसमध्ये घेऊन जायचं आहे. त्यांचं ते काम निपटून फटाफट वापस त्यांना मग घरी आणून त्यांना वापस हॉस्पिटलला, वापस रश्मीला घरी, गुरुला मग त्याच्या मम्मीकडे. आता हेच काम आहे आज दिवसभर.
हो ना.
आहे ना रश्मी?
हो.
झाली रश्मी तयार. आपण फोन केल्यानंतर लगेच तिला 10 मिनटं पूर्ण तयारी करून टाकली.
तुम्हाला बाबा हात पाय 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 कशी कपूर
मग धगधग असतं असं आहे आपलं.
दबदबा करायला माहिती दबदबा कसा आहे.
तर चला मित्रांनो, आम्ही निघतो आता. बाय.
तर आम्ही आता निघालो. सगळं झाड जुळून करून दिलं, भांडेवाली बाईन भांडे घासून पोछा मारून दिली. आता पहिले गुरुला मम्मीकडे सोडून देतो आणि मग मी आईजवळ जातो. आता राहिला स्वयंपाक. आता हे तर बाहेरच जेवून घेते आणि बाबांना घेऊन, म्हणजे बाहेर म्हणजे चांगलंच मस्त घरगुती भोजनालय. आता माझा प्रश्न आहे, आता पाहून घेऊ आल्यावर. लवकरच येणार आहे, काही वेळच वेळ नाही, लवकरच येणार. सईला आणायला जावं लागणार आहे जर यांना वेळ झाला तर. चला पहिले गुरुला सोडून देतो.
घरात घुसते इति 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 चावी इति.
हा.
चावी.
चाबीन गाडी बस.
हा.
गाडी.
गुरु बाय.
गाडीचा आवाज आला कसा?
पप्पा घेऊन आहे माझे.
बाय तर कर मम्माला.
हा, बाय बाय. चल गाय गाय कर. त्याला झोपेतूनच आणलं मी. सकाळी झोपला, उठला लवकर, तर आता डबल झोपला.
काय काय करतो बाबू?
चल बाय बेटा.
बाबू बाय कर.
चल ये तुम्ही. हो चल. तर आताच गुरुला सोडलं मम्मीची ते. आता आम्ही चालली दवाखान्यात. आता आईचं सलाईन चालू आहे. आता काय होणार आहे काय नाही, आता तुम्हाला माहीतच पाहिजे आजच्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही आजचा व्लॉग पूर्ण पाहाल आणि तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटत नक्की सांगा, की मी अजून त्याच्यामध्ये काय सुधारणा केली पाहिजे, मी काय दाखवलं पाहिजे सांगा.
कारण तुम्हाला माहिती आहे सगळं वेळेचा प्रॉब्लेम आहे. मलाच व्हिडिओ काढायला लागते, एडिट करायला लागते, कारण आपण माणसाला गुंतवू नाही शकत. त्यांचे कामं राहते, आपण यांना गुंतवणं म्हणजे मग यांचे कामं सोडणं आहे. यांचे तुम्हाला माहीत आहे एक ड्रेपरीचा बिझनेस आहे. सध्या तर आता गॅदरिंग झालं तर ते बांधूनच आहे. आता थोडंसं वरचा मसला वगैरे काळाचं चालू आहे, म्हणजे करणारच होतो, पण आता आईची तब्येत खराब झाली, आता तिथे पण आपल्याला पैसा पाहिजेच आणि सगळं. आणि तुम्हाला माहीत आहे की हे फायनान्सचं पण काम करतात, प्रॉपर्टीचं पण काम करतात, तर त्याच्यामुळे मी यांना काही याच्यामध्ये गुंतवत नाही. तसं शिकून दिलं आहे मी त्यांना, त्यांना येते, पण मी म्हणते जोपर्यंत माझ्याकडनं होते तोपर्यंत मी करते, मग नाही झालं तर मग तुम्ही आहे, आहे की नाही. तर चला आता आपण दवाखान्यात जाऊ. आता आलो आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये.
30 सेकंद, 40 सेकंद.
आता आईला सलाईन चालू आहे, झाडू पोछा चालू आहे.
स्कार्फ बांधून घेतो
घरी सलाईन चालू आहे. बाबा कुठे? घरी गेले?
म्हटलं होतं यार.
टिया. ते तुम्हाला पाहायला गेले सर आमच्या. आता बाबा घरी गेले आणि सलाईन सोडून गेले. हो, वावरात मग आले होते ना घ्यायसाठी. आता मला सोडून देत होते, तुमच्या सोडून चालले होते वावरात घ्यायसाठी.
तू थांब मग का?
हो या मग तुम्ही.
हा, येतो मग मी.
हो हो या, चल करून टाका.
काही लागलं तर करून घेतो.
ठीक आहे ना. हो, आईला सलाईन लावली आहे. हे आता निघाले. इकडे नर्सला सांगून दिलं तर सईला जातो शाळेत जाण्यासाठी, तिला तिथून आईच्या घरी सोडून देतो. आज मलाही बरं लागून नाही राहिलं, सर्दी झाली आहे. गोळी घेतली की सुस्ती चढली आहे त्या गोळीची की भयंकर. चला आता ऑटो पाहून पटकन निघून जातो. इरविन चौक. चला आता 1:30 वाजला, आता पोहोचली मी. परत शाळेत चालली. आज तर चांगलीच बाई फजिती झाली चांगलीच. चला पटकन घेऊन सईला आईकडे मम्मीकडे सोडून परत परत हॉस्पिटलला जायचं आहे. हे आता अर्धा घंट्यात निघणार मोर्शीवरून. चला पटपट करा, आईची सलाईन चालू आहे की नाही. अरे देवा रे, चला. सईला घेतलं शाळेतून. पहा कशी राग भरली आहे. तिचं म्हणणं होतं तू मला घरी सोडून दे, मग माझ्या आईकडे जात नाही, पण मला वेळ नव्हता ना. चला आत्ता आली मी सईला घरी सोडून. सईचं मूळ ऑफ होतं, तिला घरी जायचं होतं. तिकडे माझ्या घरी जाणं म्हणजे एक सर्कसच आहे सासरी, कारण ते गाडगेनगरवर थांबते, गाडगेनगरचा ऑटो करायला लागते किंवा विलासनगरचा, मग आतमध्ये जावं लागते. मग घरी सोडून दिल्यावर मग पुन्हा अजून बाहेर या, मग अजून ऑटो करा. असं आतमध्ये घर आहे गल्लीत, पण अजून गल्लीतच आहे. म्हणून मी आईकडे सोडलं चौकात, तिथूनच ऑटो करून आली घरी. आईचं थोडंसं ऑक्सिजन लेवल कमी झाली तर ऑक्सिजन लावलेलं आहे आईला आणि सलाईन लावली आहे. ऑक्सिजन लावलं, सलाईन लावलं.
झोपली आई. आम्ही आलो आता घरी. आज आंघोळ पांघोळ कोण काहीच नव्हतं की आम्ही तसंच होतो दोघंही बुरसं. हे आता आम्ही आंघोळ आंघोळ केला, फ्रेश झालो. आता झालो मार्केटला. कालचे थोडंसं सामान राहिलं तर घेण्याचं, कारण आता ऊन भरपूर आहे. सईलाही शाळेत तुम्हाला माहिती आहे किती उन्हात आणावं लागते तिच्यासाठी, गुरुसाठी टोपी, सईसाठी पण टोपी वगैरे पाहतो काय आहे, माझ्यासाठी ॲप्रन वगैरे. आणि थोडंसं नाही मार्केटमध्ये काम आहे तर पाहून घेऊ. आईची तब्येत आता एकदम म्हणजे ठीकच आहे, थोडंसं खूप इन्फेक्शन झालं आहे. आता डॉक्टर मिसर साहेब खूप परिचयातले आहे, जुने परिचयातले आहे, खूप चांगले ते ट्रीटमेंट करतात. आणि माझ्या अगोदरच्या काळात त्यांनी मला खूप मदत केली आम्हाला, हो ना?
Yes yes, helping nature आहे सगळं.
कारण अगोदर आमची कंडिशन फायनान्शियली एवढी बिकट होती, म्हणजे देवाच्या कृपेने आता आहे, म्हणजे आपलं कर्ज तर कोणाच्या अंगावरून असं काही एकदम नील होत नाही आहे, पण देवाच्या कृपेने गाडी चांगलीच चालू आहे. अशा वेळेस त्यांनी मदत केली ज्यावेळेस यांच्याजवळ पैसे नसायचे, माझ्याही जवळ नसायचे, म्हणजे हात काय म्हणते त्याला, हात मजुरीवरच काम चालू होतं. आणि त्यावेळेस असं होतं, सई लहान आणि एक्झर्शनच्या मुळे पहिले मला एक वेळ टायफॉईड होऊन गेलं होतं, काय माहीत एक्झर्शन झालं की पुन्हा तेच अंग दुखणं वगैरे असं 3-4 वेळा मी क्रिटिकल कंडिशनमध्ये त्यांची ते ॲडमिट झाली. त्यांनी आमच्याकडून 1 रुपया नाही घेतला, तुमच्याकडे जेव्हा येईन तेव्हा द्या. अजून ते बिल आता आम्ही बिल ते पण आता जवळजवळ फेडूनच देऊ. तर असे आमचे डॉक्टर मिस्टर साहेब, आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. सध्याच्या कंडिशनमध्ये ते आईवर खूप खूप रागावले आहे, कारण त्यांनी गोळ्या घेतल्या नाही त्याच्यामुळे. पण आता शेवटी तेच त्यांची तब्येत चांगली करून देणार, आम्हाला पूर्ण विश्वास आहे. तर असो, चला आता आम्ही निघत आहोत मार्केटला.
ऑक्सिजन लेवल पण कमी झाली होती ना.
हा, ऑक्सिजन आज पण ऑक्सिजन लेवल कमी झाली, कारण इन्फेक्शन खूप जास्त झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आज पण थोडंसं ऑक्सिजन लावलं त्यांना. बाकी तब्येत चांगली आहे. आता तुम्ही म्हणून का बरं हसत आहे? आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, पण आता उद्या कार्यक्रमाला जायचं आहे. काय झालं लाईटला? तर मग असं वाटलं बा साडी वाडी घ्यावं, तिकडे गेलो, तिकडे वेळ गेला. त्याच्यानंतर यांच्या एका सरांचा फोन आला, तिकडे गेलो, 8:30 वाजले. मग काय, मग गुरुंसही वाट पाहत होते, मग डायरेक्ट इकडे आलो. आजही राहिलं माझं सनकोट घेणं राहिलं, हँडग्लोव्ज घेणं राहिलं, टोपी राहिली, टापा राहिला, सही सही राहिलं. आज इथे असं असते, निघतो कायच्यासाठी नव्हते काय, कालही तसंच झालं, करायला काय गेलो आणि झालं काय. त्या सरांकडे जायचं होतं, स्किनवाल्यांकडे, अमोल गेडाम सरांकडे. ते आज बाकीचं त्यांनी दिलं, फक्त आता सनस्क्रीन राहिलं होतं. असं आहे, वेळ होत होता म्हणून आम्ही काही मार्केट गेलो नाही. आता घरी आलो तर स्वयंपाक करतो, सईला पाणी देऊन देतो पहिले, चेंज करतो कपडे. थकून जाते बरं मी, तिथून थकून जातो, मग काय सांगू काय करता. असं वाटतं कोणी आई तर द्या, नाही तर खाव, नाही तर झोपाव, एक टाईम तरी आयतं भेटलं पाहिजे. तर असा होता आमचा आजचा गडबडीचा दिवस. तर लवकरच आमची आई घरी येईल. आणि कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. आवडत असला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.